दिवाळी फराळामध्ये नेहमी आपण khareshankarpale तर करतोच, पण कधी फराळामध्ये खारे खुसखुशीत काजू केले आहेत का? नाही ना? तर ही रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा आणि थोडी तरी आवडली ना तर नक्की लाईक करायला विसरू नका. मैद्याबरोबरच आज आपण हे kharekaju करण्यासाठी गव्हाच्या पिठाचा वापर देखील करणार आहोत. अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये kharekaju तयार होतात. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम एका ताटामध्ये 1 वाटी चाळून घेतलेला मैदा, त्याच वाटीने अर्धा वाटी गव्हाचे पीठ, अर्धा वाटी बारीक रवा. आता बारीक रवा नसेल ना तर जाड रवा थोडासा मिक्सरला फिरवून घेतला तरीही चालेल. सर्व साहित्याचं प्रमाण घेण्यासाठी घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने तुम्ही देखील प्रमाण घेऊ शकता. पोह्याच्या चमच्याने 1 चमचा ओवा हातावरती चोळून घालूयात. 1 छोटा चमचा जिरे, चवीनुसार साधं आणि थोडंसं त्यामध्ये मी काळं मीठ घालणार आहे. काळ्या मिठामुळे खाऱ्या काजूंना खूप छान टेस्ट येते. आता kharekaju छान खुसखुशीत होण्यासाठी त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने आपण 3 चमचे तेल घालून घेऊयात. तेल गरम करून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. आता हे सर्व जिन्नस हाताने व्यवस्थित आपण पिठाला चोळून घेऊयात, जेणेकरून जे तेल घातलेलं आहे ना ते पिठाला व्यवस्थित लागले जाईल. अशा प्रकारे पिठाची मूठ वळली ना तर समजायचं आपण जे तेल घातलेलं आहे ना त्याचं प्रमाण योग्य आहे. आता थोडं थोडंसं पाणी घालून नेहमी आपण चपातीला ज्याप्रमाणे कणिक मळतो ना त्यापेक्षा हलकीशी घट्टसर अशी कणिक मळून घ्यावी. आता पीठ मळताना पाणी एकदम न घालता थोडे थोडेसे पिठाचा अंदाज घेऊनच या ठिकाणी मी अशा प्रकारे ही कणिक मळून घेतलेली आहे. समजा तुम्हाला मैदा वापरायचा नसेल ना तर संपूर्ण तुम्ही 1.5 वाटी गव्हाचे पीठ वापरलं तरीही चालेल. आता पीठ मळून झाल्यानंतर थोडंसं तेल लावून आपण एक अर्धा तासासाठी हे बाजूला ठेवून घेऊया, जेणेकरून पीठ व्यवस्थित भिजले जाईल. तोपर्यंत kharekaju करण्यासाठी आपण एक साठा तयार करणार आहोत. त्यासाठी पोह्याच्या चमच्याने 2 चमचे साजूक तूप. आता त्याच चमच्याने आपण सुरुवातीला 2 चमचे मैदा घालून तो व्यवस्थित तुपामध्ये मिक्स करून घेऊयात. साठा जरा घट्ट वाटत आहे म्हणून मी त्यामध्ये अजून 1 चमचा साजूक तूप घालून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी साठा देखील तयार झालेला आहे. चला तर आता आपण लगेच kharekaju करायला घेऊयात.
आता पीठ छान भिजल्यानंतर समप्रमाणामध्ये आपण ह्या पिठाचे 4 गोळे करून घेऊयात. पीठ खूप घट्टसर असं मळून घेतलं ना तर काजू खुसखुशीत न होता खूप कडक असे होतील. समप्रमाणामध्ये पिठाचे गोळे करून झाल्यानंतर प्रत्येक लाटी आपण मध्यम जाडीची लाटून घेणार आहोत. खारे काजूमध्ये तुम्हाला थोडीशी कसुरी मेथी आवडत असेल ना तर ती देखील तुम्ही पिठामध्ये मिक्स करू शकता. पीठ मळताना त्यामध्ये तेल वापरले असल्यामुळे अजिबात लाटी लाटताना सुक्या पिठाची आवश्यकता भासत नाही. हलकीशी जाडसरच अशी लाटी लाटून घ्यावी, कारण की पुन्हा एकदा आपण या सर्व लाट्या लाटून घेणार आहोत. लाटी ताटामध्ये ठेवताना थोडासा मैदा भुरभुरला ना तर एकमेकाला लाटी अजिबात चिकटत नाही. प्रत्येक लाटीवरती थोडासा मैदा भुरभुरून अशा प्रकारे मध्यम जाडीच्या आपण या ठिकाणी 4 लाटी लाटून घेतलेल्या आहेत. kharekaju किती करायचे आहेत ना त्यानुसार तुम्ही सर्व साहित्याचं प्रमाण घेऊ शकता. अगदी साधी सोपी आणि कोणालाही सहज जमेल अशी रेसिपी आहे. चला तर आता लाटी लाटून झाल्यानंतर आता आपण प्रत्येक लाटीवरती अशा प्रकारे जो तयार केलेला सुरुवातीला साठा आहे ना तो पातळसर असा लावून घेऊयात. लाटीला साठा लावून घेतल्यामुळे काजूला छान पदर तरी सुटतात आणि महत्त्वाचं म्हणजे काजू देखील छान खुसखुशीत असे होतात. पहिल्या लाटीला साठा लावून झाल्यानंतर त्यावरती दुसरी लाटी ठेवून त्याला देखील साठा लावून घेऊयात. आता लाटी लाटल्यानंतर आपण त्यावरती थोडा सुका मैदा भुरभुरल्यामुळे अजिबात लाट्या एकमेकाला चिकटत देखील नाही. दुसऱ्या पोळीला देखील साठा लावून झाल्यानंतर त्यावरती आपण तिसरी पोळी ठेवून तिला देखील साठा लावून घेऊयात. फक्त शेवटी आपण जी चौथी पोळी ठेवतो ना त्याला अजिबात साठा लावू नये. एकावर एक पोळ्या ठेवताना त्या सुरुवातीला जी पोळी ठेवली ना त्या आकारानुसार थोडी ओढून घ्यावी, त्यामुळे संपूर्ण लाट्या ह्या एकसारख्या अशा दिसतात. किचन ओट्यावरती थोडासा सुका मैदा भुरभुरून आपण जाडसर अशी लाटी लाटून घेऊयात. खूप पातळसर किंवा खूप जाड अशी अजिबात लाटी लाटू नये. एक तुम्हाला महत्त्वाचे सांगायचेच राहिले, लाटी लाटण्यापूर्वी किचन ओटा साफ करून घेतलेला होता. लाटी मोठी लाटणार असल्यामुळे मी पोलपाटाचा वापर केलेला नाही. नेहमी औषधाच्या बाटलीवरती या अशा प्रकारचं जे झाकण असतं ना त्याने आज आपण हे काजू करणार आहोत. आता मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे लाटीच्या मध्यभागापासूनच काजू करायला सुरुवात करावी. ओरिजिनल काजूसारखेच हे काजू देखील पहा किती सुंदर असे दिसत आहेत.
shankarpali करायला खूप वेळ जातो, परंतु हे काजू करण्यासाठी अजिबात जास्त वेळ देखील लागत नाही आणि वेगळा आकार असल्यामुळे मुलं देखील खूप आवडीने असे खातील. आता तुमच्या फ्लेवरनुसार तुम्ही ह्या पिठामध्ये फ्लेवर ॲड करून देखील हे काजू करू शकता. मी दाखवल्याप्रमाणेच अशा प्रकारे हे काजू करून घ्यावेत आणि हे काजू अजिबात एकमेकांना चिकटत देखील नाही, फक्त त्यावरती थोडासा तयार झाल्यानंतर मैदा भुरभुरून घ्यावा. दिवाळीबरोबरच मुलांच्या टिफिनसाठी किंवा मधल्या वेळेसाठी देखील ही परफेक्ट अशी खारे काजूची रेसिपी आहे. दिसायला पहा किती सुंदर असे kharekaju दिसत आहेत ना. थोडासा मैदा भुरभुरून घेतला ना तर हे अजिबात काजू एकमेकाला चिकटत देखील नाही. एका बाजूला काजू करेपर्यंत दुसऱ्या बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेले होते. आता मध्यमच आचेवरती आपण हे काजू छान तळून घेऊयात. मोठ्या आचेवरती काजू तळले ना कलर मात्र लगेच येईल, परंतु हवे तसे अजिबात खुसखुशीत होणार नाही आणि महत्त्वाचं म्हणजे काजू नरम पडतील. म्हणूनच मंद ते मध्यमच आचेवरती हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत काजू तळून घ्यावेत. साठा लावल्यामुळे काजूच्या प्रत्येक मध्यभागी पहा छान पदर सुटलेले आहेत, त्यामुळे असं वाटतं की हे ओरिजिनलच काजू आहेत ना. दिसायला पहा किती सुंदर असे काजू दिसत आहे. चला तर आता आपण हे तळून घेतलेले काजू लगेच काढून घेऊयात. ह्यापेक्षा जास्त ब्राऊन डार्क रंग काढला ना तर थंड झाल्यानंतर काजू काळपट असे दिसतील. तर अशाच प्रकारे या ठिकाणी मी सर्व kharekaju करून घेतलेले आहेत. दिसायला पहा किती सुंदर असे दिसत आहेत ना. तर तुम्ही देखील या दिवाळी फराळामध्ये kharekaju करून नक्की पहा आणि कसे झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.